नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझे नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्या समोर सादर करणार आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. चला तर मग बघूया आजच्या इम्पॉर्टंट न्यूज. आजची इम्पॉर्टंट न्यूज आहे की केंद्र सरकारचा एक महत्वपूर्ण निर्णय घेतलाय की लग्नाचं वय मुलींचं पण वर्ष जे आहे ते एकवीस वर्ष करण्यात आलंय. महिलांसाठी विवाहाचं जे कायदेशीर पहिल्यांदा बंधन होतं त्या अठरा वर्षावरून ते एकवीस वर्ष म्हणजे पुरुषा इतके करण्याचा निर्णय जो आहे तो सरकारने घेतला आहे. आणि विवाहाचे समान वय निश्चित करण्यासाठी निरनिराळ्या समुदायाच्या विवाहाशी संबंधित विविध वैयक्तिक कायद्यामध्ये अनुषंगिक बदल करण्याचा प्रयत्न देखील सरकारच्या प्रस्तावित विधेयकाबरोबर करू शकते असं सूत्रांचं सांगणं आहे. आता याच्यामध्ये पुरुष महिलाचा विवाहयोग्य वयात समानता आणण्याच्या प्रस्तावाला मंजुरी भेटली आहे आणि बालविवाह प्रतिबंधक कायदा दोन हजार सहा मध्ये सुधारणा करण्यासाठी सध्या सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात विधेयक आणण्याची शक्यता असल्याचं एक प्रकारे सूत्रांनी सांगितलंय. आता याच्यामध्ये हे जे मूव्ह आहे, सरकारचा जो हा मूव्ह आहे तो जेंडर इक्वॅलिटीला जास्तीत जास्त प्रमोट करतो आणि याच्यासाठी सरकारने जया जेटलीच्या कमिटीच्या अध्यक्षतेखाली ही कमिटी जी आहे ती लग्नांचे मुलां मुलींची वय किती असायला पाहिजे होते याच्या अंतर्गत Ministry of Women and Child डेव्हलपमेंटच्या अंतर्गत एक टास्क फोर्स सेटअप करण्यात आला आणि त्याच्यामध्ये की एज मॅरेजचं किती असायला पाहिजे, वुमन्सचं जर मॅरेजचं एज कमी असेल तर नंतर जे विविध न्यूट्रिशन विरुद्ध प्रॉब्लेम चालू होतात, ह्युमन चे अंडर न्यूट्रिशन प्रॉब्लेम चालू होतात, I M R rate, mortality rate जी चालू होते त्याला कमी करण्यासाठी या यांनी सांगितलं की मुलींचं वय असायला पाहिजे, फिजिबल एज असायला पाहिजे ट्वेंटी वन इयर्स आणि त्याच्यानुसार या रिकमेंडेशननुसार जया जेटली या कमिटीच्या रिकमेंडेशननुसार आता जे मुलींचं वय आहे तो प्रपोजल जो आहे तो सरकारने ऍक्सेप्ट केला आणि मुलींचं वय एकवीस वर्ष करण्यात आलं. आता याच्यावर फेवरेबल काय सांगता येते की एक प्रकारे जो आहे जेंडर न्यूट्रॅलिटी म्हणजे पुरुष स्त्री समानता एक प्रकारे आणली की पुरुषांचं वय पण एकवीस वर्ष असायला पाहिजे आणि महिलांचं पण वय एकवीस वर्ष असायला पाहिजे, म्हणजे ती समानता या कायद्यामध्ये आली आहे. आणि याच्यामध्ये काय आहे की अर्ली मॅरेज ज्या लोकांचं मुलींचं केलं जातं त्या अर्ली मॅरेज केल्यामुळे जे पुढे जाऊन ज्या कॉम्प्लेक्सिटीज मुलींना सहन कराव्या लागतात आणि जे त्यांचं मेंटल वेलबिंग आहे किंवा ओव्हरऑल हेल्थ प्रॉब्लेम आहेत ते कुठेतरी कमी करायला या ऍक्टमुळे म्हणजे मदत होईल. तसेच वुमन एम्पॉवरमेंट की एक प्रकारे एज्युकेशन आणि लाईव्हलीहूडचा ऍक्सेस, की बऱ्याच वुमनचं काय की अठरा वर्षाला लग्न केलं जातं त्यामुळे त्यांचा एज्युकेशनचा ऍक्सेस त्यांना भेटत नाही, शिक्षणाचा जो अभाव भेटतो तो या कायद्यामुळे एक प्रकारे भरून काढण्याचा जो आहे तो प्रयत्न केलेला आहे. आणि या कायद्याचे आपण क्रिटिसिझम जर बघितले तर एक प्रकारे इलिगल मॅरेजेसचं प्रमाण एक भरपूर पद्धतीने वाढू शकतं की तरी लेजिस्लेशन आल्यानंतर मोस्ट ऑफ the population जे आहे त्यांना हे चेंजेस रिफ्लेक्ट होण्यासाठी अजून वेळ लागेल आणि त्याच्यामुळे इलिगल मॅरेजेसचं प्रमाण वाढू शकतं. एक्झिस्टिंग लॉ जे आहेत इनइफेक्टिव्ह भरू म्हणजे होऊ शकतात.
आणि कोरिजू पद्धतीने म्हणजे मुलींना जे आहे की कायदा कायदा जरी केला तरी बळजबरी पद्धतीने जे आहे मुलींचे लग्न लावू दिली जाऊ शकतात. त्यामुळे समाजामध्ये जोपर्यंत चेंज येत नाही तोपर्यंत लॉ मध्ये लॉचा चेंज जो आहे तो सोशल चेंज जो आहे तो एक प्रकारे समाजामध्ये रिफ्लेक्ट होणार नाही. याच्याबद्दल आपण हे इम्पॉर्टंट आहे की जया जेटली कमिटी कशासाठी नियुक्ती केली होती आणि याचे वय किती आहे, मुलींचे आता लग्नाचं वय किती केलेलं आहे. ओके. बांगलादेश युद्धातील शौर्याला सलाम. विजय दिवसानिमित्त वीरांना पंतप्रधानांची एक प्रकारे आदरांजली दिलेली आहे. एकोणीसशे एकाहत्तर पाकिस्तानवर एकोणीसशे एकाहत्तर जे बांगलादेशच्या फाळणीचं युद्ध होतं त्याच्यावर पाकिस्तानवर युद्धातील विजय हा भारतीय सैन्य आणि बांगलादेशच्या स्वातंत्र्य सैनिकाचे अतुलनीय शौर्य यांच्या त्यागातून मिळालेला आहे, अशी भावना जी आहे ती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलेली आहे. आणि भारतीय लष्कराने सोळा डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर रोजी पाकिस्तानी सैन्याचा दारुण पराभव केला. त्यानंतर पाकिस्तानचे दोन तुकडे होऊन बांगलादेशची निर्मिती झाली. या युद्धातील भारतीय जवानांच्या शौर्याला गौरव म्हणून दरवर्षी सोळा डिसेंबर हा जो दिवस आहे तो विजय दिवस साजरा केला जातो. राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या ढाक्यातील कार्यक्रमाला उपस्थिती ही प्रत्येक भारतीयासाठी खास आहे असं पंतप्रधानांनी नमूद केलं. आणि यावेळेस या दिवशी एक आता हा जो आहे की विजय दिवसाचा सुवर्ण महोत्सव कार्यक्रमात केंद्र सरकारने तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांचा नामोल्लेख जाणीवपूर्ण टाळण्याचा आरोप काँग्रेसने एक प्रकारे त्यांच्यावर केला की इंदिरा गांधीचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे ते एकोणीसशे एकाहत्तरच्या लढाईतलं एक प्रकारे भाजपने सांगितलं नाही, असे आरोप देखील एक पॉलिटिकली अँगल ह्या न्यूजला दिलेला आहे. एवढं लक्षात ठेवायचं की आपल्याला एकोणीसशे एकाहत्तर त्याला पन्नास वर्ष झालेले आहेत. विजय दिवसाचं पन्नासवी वर्ष म्हणजे सुवर्ण महोत्सव जो आहे तो साजरा होत आहे. राज्यातील सशस्त्र स्पर्धा म्हणजे बैलगाडी शर्यतीला पाच सदस्यीय घटनापीठाने आता परवानगी दिलेली आहे की बैलगाडी शर्यतीतील बंदी उठवण्याचा सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाबद्दल राज्यातील सर्वपक्षीय नेत्यांनी एक प्रकारे आनंद व्यक्त केलाय की राज्यातील बैलगाडी शर्यतींना सशर्त परवानगी देण्याचा हंगामी आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिलाय. त्यात सात वर्ष बंदी असलेला या पारंपरिक खेळाचा धुरळा पुन्हा उडवलेला दिसेल. मात्र हा तात्पुरता दिलासा असून या प्रकरणाची सुनावणी पाच न्यायमूर्ती घटनापीठाबरोबर आहे. प्राणी अत्याचार प्रतिबंधक कायद्याचा आधार घेत तामिळनाडूमधील जल्लीकट्टू या बैलाच्या शर्यतीवर तसेच कर्नाटक आणि अन्य राज्यावरील प्राण्यांच्या शर्यतीवर सर्वोच्च न्यायालयाने बंदी घातली होती. पण या निकालाच्या आधारे मुंबई उच्च न्यायालयानेही बैलगाडी शर्यतीवरील बंदीचा निकाल दिला होता. त्याला सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान देण्यात आलं. देशभर एक समान नियम मुद्द्याच्या आधारे न्यायाधीश ए के खानविलकर, एस टी रविकुमार, दिनेश माहेश्वरी यांनी बैलगाडा शर्यतींना पुन्हा मुभा देणारा हंगामी आदेश दिलाय. तमिळनाडू आणि अन्य राज्यांनी नवीन नियमावली केली असून त्या आधारे जल्लीकट्टू आणि इतर प्राण्यांच्या शर्यतींना तिथल्या राज्य सरकारने परवानगी दिली आहे. तमिळनाडूमध्ये नव्या नियमाचे पालन करण्याच्या अटीवर जल्लीकट्टू शर्यती दरवर्षी होतात. महाराष्ट्रातही सरकारने नवे नियम बनवले असून त्या अंतर्गत शर्यतींना मुभा दिली पाहिजे असं राज्य सरकारच्या वतीने युक्तिवाद न्यायालयामध्ये ग्राह्य धरलेला आपल्याला दिसतो.
आता याच्यावर बघा की सात वर्ष झालं बंदी आहे. संसदेत हा मुद्दा उपस्थित केला गेला की तामिळनाडू, आंध्र प्रदेश, कर्नाटका, पंजाब, गुजरात, छत्तीसगड, मध्य प्रदेश या राज्यामध्ये बैलांच्या शर्यती होत आहेत, मग महाराष्ट्रातच बंदी का घालण्यात आली आहे असा जो सवाल आहे त्यांनी उठवला होता आणि त्या पार्श्वभूमीवर हा डिसिजन जो आला आहे तो सुप्रीम कोर्टाचा आला आहे. चिप निर्मिती कंपन्यांसाठी राज्यांकडून लाल गालिचा. देशातील सेमीकंडक्टर चिप निर्मितीसाठी शहात्तर हजार कोटीचे पॅकेज केंद्र सरकारने जाहीर केले असले तरी त्याआधीच त्या क्षेत्रात राज्यात गुंतवणूक व्हावी म्हणून उद्योग विभागाने आधीपासूनच प्रयत्न सुरू केलेले आहेत. कंपन्यांना विशेष सवलती देण्याची तयारी राज्य सरकारने दर्शवलेली आहे की चिप निर्मितीच्या कंपन्या आपापल्या राज्यामध्ये आकर्षित व्हाव्यात म्हणून राज्या राज्यामध्ये स्पर्धा सुरू झालेली आहे आणि राज्य सरकारच्या उद्योग विभागाने याकरता पुढाकार घेतलाय की राज्य सरकारच्या दोन हजार सोळाच्या इलेक्ट्रॉनिक धोरणात अलीकडे सुधारणा करण्यात आली असून चिप निर्मिती कंपन्यांना विशेष सवलती देण्याची एक प्रकारे तरतूद करण्यात आली आहे. याच्यामध्ये विविध सवलतीच्या योजना तळेगाव, नागपूर, औरंगाबाद, मुंबई या चार ठिकाणी सेमीकंडक्टर चिप निर्मितीच्या कंपन्यांना जागा देण्याच्या राज्याची योजना आहे. तसेच केंद्राच्या भांडवली प्रोत्साहन योजनेबरोबरच राज्याकडूनही चिप निर्मितीसाठी सोयीस्कर भूखंड, एक खिडकी परवाने, पुरेसे वीज, पाणी, तत्सम सुविधा अग्रक्रमाने सवलत आणि दरात देण्याची राज्य सरकारने एक प्रकारे तयारी जी आहे ती दर्शवलेली आपल्याला दिसते. क्रिप्टोचं नियमन अत्यावश्यकच, बंदी घालणे मात्र आव्हानात्मक ठरेल असं जे I am एफच्या मुख्य अर्थतज्ञ आहेत गीता गोपीनाथ यांनी प्रतिपादन केलेलं आहे की क्रिप्टो करन्सी अर्थात फूट चलनावरचे नियम अत्यावश्यक असल्याचं जोरकस समर्थन आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या मुख्य अर्थतज्ञ गीता गोपीनाथ यांनी केलंय. मात्र या चलनाचे व्यवहार सीमापार एक्सचेंज मधून होत असल्याचं त्यावर प्रभावीपणे बंदी घालणे आव्हानात्मक ठरेल अशी देखील स्पष्टोक्ती दिली. National Council for Applied Economic Research द्वारे कार्यक्रमित आयोजित केल्यावर त्यांनी आपलं स्वतःचं याबद्दल मत मांडलेलं आपल्याला दिसतंय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की युनियन बँकेला सर्वाधिक डिजिटल देयक व्यवहारासाठी पुरस्कार भेटलेला आहे. केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाने डिजिटल पेमेंट उत्सव साजरा करताना दोन हजार वीस एकवीस सालासाठी डिजिटल पुरस्काराचे वितरण करण्यात आले. देशातील व्यापारी बँकामध्ये डिजिटल देयक व्यवहारांना प्रोत्साहन देण्याच्या दृष्टिकोनातून सर्वोत्कृष्ट कामगिरी जी आहे ती युनियन बँक ऑफ इंडिया नुकतेच त्यांना त्याच्याबद्दल सन्मानित केलंय. इंडियन हॅबिटेट सेंटर नवी दिल्ली येथे झालेल्या समारंभात बँकेच्या वतीने कार्यकारी संचालक, दूरसंचार, इलेक्ट्रॉनिक्स माहिती तंत्रज्ञान मंत्री ये जिकिल या कार्यक्रमाला एक प्रकारे उपस्थित होते. त्यानंतर जी इम्पॉर्टंट न्यूज आहे, ड्रोनद्वारे लस वाहतुकीचा जो प्रयोग आहे तो यशस्वी ठरलेला आहे. पालघर जिल्ह्यातील अतिदुर्गम झाप आरोग्य केंद्रावर नऊ मिनिटातच ती तीनशे डोस जे आहे त्याचा पुरवठा ड्रोनद्वारे केला गेला. जिल्ह्यातील जव्हार, मोखडा अतिदुर्गम आणि डोंगराळ तालुक्यातील अजूनही वाहतुकीची पुरेशी व्यवस्था नाहीये, त्यामुळे आरोग्य सेवेने तीन तेरा वाजलेले आहेत. गेल्या काही महिन्यापासून या भागात कोरोना लसीचे डोस पोहोचवण्यात अनेक अडचणी येत आहेत. मात्र त्यावर तोडगा काढण्यात राज्याच्या विभागामार्फत जव्हारमध्ये ड्रोन मार्फत लस पोहोचवण्याचा प्रयोग करण्यात आला. या देशातील पहिलाच प्रयोग यशस्वी ठरला आहे असा दावा जो आहे तो आरोग्य विभागाने केलेला आपल्याला दिसतो.
मॉब लिंचिंग बाबत केंद्राने जे आहे ते हात झटकले आहेत. देशात मागील पाच वर्षात मुस्लिम आणि दलितांना ठेचून मारल्याचा, त्यावर हल्ले करण्याचा, मॉब लिंचिंग कोणत्या राज्यात किती घटना घडल्या या राज्यसभेतील एका थेट लेखी प्रश्नावर केंद्र सरकारने पोलीस तथा कायदा सुव्यवस्था हा राज्याचा विषय आहे हे सांगून हात झटकले. मात्र त्याच उत्तरात असे हल्ले रोखण्यासाठी उपायात फेक न्यूजला आळा घालणे, हल्ले रोखण्यासाठी केंद्र सरकारने कसे आदेश दिले असेही म्हटले. जर राज्याचाच विषय असेल तर राज्यांना सक्तीचे पालन करायचे दिशानिर्देश केंद्र कसे देऊ शकते असा सवाल यातून उपस्थित होतो. हा प्रश्न विचारणारे खासदार यांनी माहिती दिली की गृह मंत्रालयाकडून आलेल्या उत्तरातील परस्पर विरोधाभास लक्षात आणून सरकार प्रश्नाच्या उत्तराच्या सुरुवातीलाच मंत्रालयाने घटनेच्या सातव्या परिशिष्टानुसार कायदा सुव्यवस्था हा राज्याच्या अधिकारातील विषय आहे हे स्पष्ट केले आणि त्याच्या पुढेच राष्ट्रीय गुन्हे नोंदणी संस्था राज्य आणि केंद्रशासित प्रदेशाकडून आलेल्या माहितीनुसार गुन्ह्याची माहिती एकत्रित करून राज्यावर आकडेवारी प्रसिद्ध करते. त्यात मॉब लिंचिंगचे किती गुन्हे झाले हे वेगळे देत नाहीत असं म्हटलेलं आपल्याला दिसतंय. अशा पद्धतीने राज्यसभेमध्ये या विषयावर कायदा सुव्यवस्था हा राज्याचा विषय असला तरी केंद्राचा त्याच्यामध्ये कशा पद्धतीने समावेश आहे, एक प्रकारे एनसीआरबीचा रिपोर्ट आहे त्याच्यावरून आपल्याला दिसतो. परंतु जे केंद्राने हात झटकलेले आहेत या मुद्द्यावरून आपल्याला हे शिकायला भेटलं की सेव्हन शेड्यूलमध्ये पोलीस कायदा व्यवस्था हे राज्यात राज्य सूचीमध्ये येतो आणि मॉब लिंचिंग हा जो इश्यू आहे त्याच्यावर सरकारने कशा पद्धतीने मत मांडले. मेट्रोमॅन ई श्रीधरन यांनी सक्रिय राजकारणातून बाहेर पडण्याचा निर्णय जाहीर केला. भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्यानंतर एका वर्षाच्या आतच मेट्रोमॅनने राजकारणाला अलविदा केला. मल्लमपूर येथे म्हणाले की त्यांनी विधानसभा निवडणुकीत हार त्यांना पत्करावी लागली असेल. मेट्रोमनन श्रीधरन यांनी अखेर जो आहे नव्वद वर्ष राजकारणात सक्रिय असून आता जो आहे त्यांनी राजकारणाला अलविदा आपल्याला दिलेला दिसतोय. शेतीला निसर्गाच्या प्रयोगशाळेशी जोडा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांच्या सेंद्रिय तसेच नैसर्गिक शेती करण्याचं आवाहन करताना शेतीला आता रसायनाच्या प्रयोगशाळेतून बाहेर काढून निसर्गाच्या प्रयोगशाळेशी जोडण्याची वेळ आली आहे आणि नैसर्गिक शेतीबाबत आयोजित राष्ट्रीय संमेलनामध्ये ते बोलत होते. या कार्यक्रमामध्ये व्हर्च्युअली सहभागी झाले होते की शेतामध्ये जाळण्यात येणाऱ्या काडी कचऱ्याच्या समस्येवर त्यांनी चिंता व्यक्त केली. शेतीच्या एकूणच उत्पादकतेवर परिणाम होतो अशी चिंता व्यक्त केली. शेती करण्याच्या प्रक्रियेमध्ये काही चुकीच्या पद्धती रूढ झाल्या असून त्यात सुधारणा करण्याची वेळ आली असल्याचं देखील त्यांनी नमूद केले. उत्तर प्रदेशात शेतात काडी कचरा जाळल्याने प्रदूषण वाढले. नैसर्गिक शेती हा विज्ञानाधारित गायीचे महत्व मोठे. गायीचे शेण, गोमूत्र हे उत्तम कीटकनाशक. लहान शेतकऱ्यासाठी नैसर्गिक शेती जी आहे ती अधिक फायदेशीर आहे. संशोधक संस्थांनी काम जे आहे ते शेतकऱ्यापर्यंत पोहोचवणे देखील गरजेचे आहे. अशा पद्धतीचे जे मेन आव्हान आहे ते नरेंद्र मोदींनी शेतकऱ्याला केलेले आपल्याला दिसतात. आता याच्यामध्ये चीन सीमावाद जो भारताचा आहे त्याच्यामध्ये रशियाची मध्यस्थी रशिया घेणार का या प्रश्नावर चीन विरुद्धच्या सीमावादामध्ये रशियाच्या कथित मध्यस्थीबाबत भारताने प्रतिक्रिया देण्याचं टाळले. रशिया भारत चीनचा जो संवाद व्यासपीठ आहे त्याला रिक असं म्हणतात. ते रिकची परिषद या संबंधात चर्चा होणार असल्याचा बातमीच्या पार्श्वभूमीवर परराष्ट्र मंत्र्यांनी भाष्य करण्यास नकार दिलाय. तीन देशामध्ये परराष्ट्र मंत्री पातळीवर झालेल्या चर्चा व्यतिरिक्त सांगण्याचे नवं काहीही नाहीये असं त्यांनी सांगितलं की तीन देशातील सहकार वृद्धीसाठी रिक परिषद लवकरच होणार असल्याची बातमी रशियन वृत्तसंस्थेने दिली आहे. यात रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन, सहाय्यक युरी उशाकोव यांनी हवाला देण्यात आलाय की पुतीन नुकतेच चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग यांच्याशी व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून संवाद साधला. त्यात सहा डिसेंबर भारत दौऱ्यालाही दौऱ्याचीही माहिती दिल्याचं या बातमीत म्हटलंय. या संभाव्य त्रिपक्षीय बैठकीचा आणि सीमेवरील तणावाचा संबंध जोडला जात आहे. या पार्श्वभूमीवर परराष्ट्र मंत्रालयाचे साप्ताहिक वार्ता दरम्यान प्रवक्ते अद्रिम बागची या मुद्द्यावर फारसं बोलण्याचा स्पष्टपणे नकार दिलाय. कझाकिस्तान, तुर्कमेनिस्तान, किर्गिस्तान, ताजिकिस्तान आणि उझबेकिस्तान या पाच मध्य आशियाच्या देशासमवेत भारत मध्य आशिया संवाद जो आहे तो एकोणीस डिसेंबरला होणार आहे. आणि बागची यांनी सांगितले की पाचही देशामध्ये परराष्ट्र मंत्री भारत मध्य आशिया संवादात सहभागी होणार आहेत आणि याच्यामध्ये व्यापार, संपर्क विकासासाठी सहकार्य याच्यावर अजून भर पडेल पडेल. आणि तसेच मध्य आशियातील जे पाच देशाच्या प्रमुखांना पुढील वर्षी आपल्या भारतामध्ये सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित करण्याचं नियोजन देखील भारताने केलेलं आहे. याच्यामध्ये या सोहळ्यामध्ये अफगाणिस्तानातील तालिबानाची सत्ता हस्तगत केल्यानंतर जगभरात शांतता, दहशतवाद, अंमली पदार्थाचा व्यापार याबाबत चिंता वाढली असताना मध्य आशियाला महत्त्व देण्याची भारताचा प्रयत्न असून याच प्रकाराचा संवाद ऑक्टोबरमध्ये ऑनलाईन स्वरूपात झाला होता, हे असं एक प्रकारे सांगण्यात आलेलं आहे. कार्बन न्यूट्रल पुणेचे उद्दिष्ट गाठण्यासाठी नाविन्यता, इनोव्हेशन निधीची उपलब्धता आणि जनजागृती या त्रिसूत्रीवर भर द्यावा असं पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे यांनी मत मांडलं आहे. Maharashtra Chamber of Commerce, Industries and Agriculture Pune International सेंटरद्वारे आयोजित केलेली कार्बन न्यूट्रल पुणे दोन हजार तीस या कार्यक्रमात ते बोलत होते. आणि याच्यामध्ये पीआयसीचे अध्यक्ष डॉक्टर रघुनाथ माशेलकर, परिवहन विभागाचे सचिव हे देखील उपस्थित होते. माझी वसुंधरा माझं अभियान ही एक क्रांतिकारी कल्पना असून कार्बन न्यूट्रलच्या उद्देशासाठी अभियान उपयुक्त ठरेल असं देखील माशेलकर यांनी इथे मत व्यक्त केलेलं आपल्याला दिसतंय. स्टाफ कमिटीच्या कमिटीच्या प्रमुखपदी नरवणे यांची नियुक्ती झालेली आहे. लष्कर प्रमुख जनरल मनोज मुकुंद नरवणे यांनी तिन्ही सेना दलाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या चीफ ऑफ स्टाफ कमिटीचे प्रमुख म्हणून सूत्रे स्वीकारलेली आहे. सरसेना अध्यक्ष जनरल बिपिन रावत यांचे आठ डिसेंबर रोजी हेलिकॉप्टर दुर्घटनेमध्ये निधन झाल्यानंतर सरसेना अध्यक्षाचे पद जे आहे रिक्त होते. या पदासाठी नरवणे यांचेच नाव चर्चेत आहे. नरवणे हे ज्येष्ठ अधिकारी असून त्यांच्याकडे ही धुरा सोपवण्यात आली आहे. चीफ ऑफ स्टाफ कमिटी मध्ये तीन सेना दलाच्या प्रमुखाचा समावेश असतो. चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ हे जे पद आहे निर्माण होण्यासाठी चीफ ऑफ स्टाफ कमिटीच्या प्रमुखांनाच महत्वाचे स्थान दिलंय. दोन वर्षापूर्वी केंद्र सरकारने या संरचनेमध्ये आमूलाग्र बदल करताना सरसेना अध्यक्ष हे पद निर्माण केलं. चीफ ऑफ स्टाफ कमिटीची एक महत्वाची जी आहे बैठक पार झाली आणि त्यामध्ये तमिळनाडूतील हेलिकॉप्टर अपघातात मुख्य मृत्युमुखी सरसेनाध्यक्ष जनरल बिपिन रावत आणि यांची पत्नी यांना श्रद्धांजली वाहण्यात आली आणि स्टाफ कमिटीच्या प्रमुखपदी जी आहे ती नरवणेची नियुक्ती आपल्याला झालेली याच्यावरून दिसते. आता आपण पीआयबीच्या काही इम्पॉर्टंट न्यूज बघूया. याच्यामध्ये दुर्गा पूजा याला युनेस्कोचा इनटँजिबल कल्चरल हेरिटेज टॅग हा मिळालेला आहे. आता युनेस्को जी आहे, दुर्गापूजा, कोलकाताच्या दुर्गापूजेला list of intangible cultural heritage ह्युमॅनिटीमध्ये add केलेला आहे. याच्यामध्ये इंटँजिबल कल्चरल हेरिटेजमध्ये representation, expression, knowledge, skill, instrument, object, artifact, cultural spaces कशा पद्धतीने आहेत त्याच्यावरून याचं रिकग्नायझेशन केलं जातं. दुर्गा पूजा जो आहे तो दुर्गा उत्सव म्हणून पण साजरा केला जातो आणि हा अॅन्युअल हिंदू फेस्टिवल आहे, इम्पॉर्टंट फेस्टिवल आहे. शक्तीचं एक प्रकारे जे आहे रिप्रेझेंटेशन याच्यामध्ये करतं. याच्यामध्ये दुर्गाची जी विक्ट्री आहे, दुर्गाची जी विक्ट्री आहे ती महिषासूरवर कशा पद्धतीने झाली त्याच्यावर हा जो आहे की ही दुर्गापूजा केली जाते. आणि ही जी दुर्गापूजा आहे, हा दुर्गा उत्सव कोलकात्यामध्येच मर्यादित नसून बंगाल, बिहार, झारखंड, ओडिसा येथे पण होतो. आणि याच्या अगोदर आता ही जी आहे की चौदावी ही युनेस्कोने जी साईट केली आहे दुर्गापूजा, ही चौदावी युनेस्कोची इंटँजिबल हेरिटेज कल्चरल साईट ठरलेली आहे. याच्या आधी रिसेंट इयरमध्ये कुंभमेळा कुंभमेळ्याला युनेस्कोचा इंटेंजिबल हेरिटेज टॅग भेटला होता. त्या पद्धतीने योगाला हा दोन हजार सतराला कुंभमेळ्याला भेटला होता. दोन हजार सोळाला योगाला देखील इंटँजिबल कल्चरल हेरिटेजचा साईट जो आहे तो भेटला होता. इंडिया जे आहे युनेस्कोला दोन हजार तीनच्या कन्व्हेन्शन, दोन हजार तीन पासून युनेस्कोच्या कन्व्हेन्शनला जे आहे एक प्रकारे सिग्नेटरी आहे. आणि याच्यामुळे इंटँजिबल हेरिटेजमुळे ट्रॅडिशन आणि लिव्हिंग एक्सप्रेशन जे आहेत, आपली जी रूढी परंपरा आहेत यांचं संवर्धन होण्यास मदत होते. याच्यामध्ये आपण युनेस्कोची माहिती घेऊया. ही आपण न्यूज कव्हर केली. युनेस्कोची काय महत्व आहे हे आपण समजून घेऊया. युनेस्को जे आहे United Nations Educational Scientific Cultural Organization आहे. यामध्ये ही एक स्पेशलाइज्ड एजन्सी आहे. स्पेशलाइज एजन्सी कुणाची आहे तर ही स्पेशलाइज एजन्सी जी आहे ती युएनची आहे. आणि याच्यामध्ये मेन पर्पज काय आहे की एक प्रकारे इंटरनॅशनल कोऑपरेशन वाढवणं, एज्युकेशन वाढवणं, कल्चरला जास्तीत जास्त प्रमोट करणं हे याचं मेन पर्पज आहे. आणि याचं जे हेडक्वार्टर आहे, युनेस्कोचं जे हेडक्वार्टर आहे ते पॅरिस फ्रान्सला आहे. आणि याच्या जगामध्ये पन्नास जे आहेत फील्ड ऑफिस पण आहेत आणि एकशे त्र्याण्णव मेंबर्स जे आहेत याच्या एकशे त्र्याण्णव कंट्रीज जे आहेत याच्या मेंबर्स आहेत. आणि याचे ऑब्जेक्टिव्ह जर आपण बघितले ऑब्जेक्टिव्ह जर बघितले की क्वालिटी ऑफ एज्युकेशन प्रोव्हाइड करणं, एक प्रकारे लाईफ लॉंग लर्निंग जे आहे लोकांचं वाढवणं, कल्चरल डायव्हर्सिटी प्रिझर्व करणं, कल्चरमध्ये पीस आणणं, जेंडर इक्वॅलिटी आणणं, असे अनेक उद्दिष्ट याचे आहेत. आता ही जी युनेस्को आहे याची जी आहे की वर्ल्ड वॉर दोन नंतर, सेकंड वर्ल्ड वॉर नंतर एक युरोपियन कंट्रीची कॉन्फरन्स भरली होती आणि त्याच्यामध्ये एक प्रकारे एकोणीसशे पंचेचाळीसला सोळा नोव्हेंबर एकोणीसशे पंचेचाळीसला युनेस्कोची स्थापना झाली.
आणि पहिला सेशन पण जो आहे त्याचा पॅरिसमध्येच झाला. आणि एज्युकेशनसाठी त्यांनी आतापर्यंत आणलेल्या रिफॉर्ममध्ये युनेस्कोचं टार्गेट आहे की ग्लोबल एज्युकेशन अजेंडा युनेस्कोचा जर आपण बघितला तर ग्लोबल एज्युकेशन अजेंडा जो आहे युनेस्कोचा दोन हजार तीस हा अजेंडा आहे की सगळीकडे ग्लोबल एज्युकेशनचा ऍक्सेस भेटला पाहिजे. आणि त्या ऍक्शन अंतर्गत हिंचिऑन फ्रेमवर्कच्या अंतर्गत हे जो आहे की ग्लोबल एज्युकेशन सगळ्याला मिळालं पाहिजे ही युनेस्कोच्या अंतर्गत आहे. तसेच ग्लोबल सिटीजनशिपमध्ये human right, gender equality, health, H I V AIDS, technical vocational skill development हे सुद्धा झाले पाहिजेत, हे पण त्याचे ऑब्जेक्टिव्ह आहेत. तसेच त्यांनी मॅनेजमेंट ऑफ सोशल ट्रान्सफॉर्मेशन साठी मोस्ट हा प्रोग्राम जो आहे तो पण युनेस्कोचा आहे. अशा पद्धतीने बरेचसे प्रोग्राम जे आहेत जेंडर इक्वॅलिटीसाठी, युथला स्किल देण्यासाठी बरेच जे प्रोग्राम आहेत ते युनेस्कोचे आहेत. जेंडर इक्वॅलिटीसाठी आफ्रिकामध्ये आफ्रिकन युनियन अजेंडा दोन हजार त्रेसष्ट हा जो आहे तो युनेस्कोने सेट केलेला आहे की दोन हजार त्रेसष्ट पर्यंत आफ्रिकेत जेंडर इक्वॅलिटी आली पाहिजे. आता याच्यामध्ये युनेस्कोमध्ये दोन लिस्ट आहेत, ती आहे वर्ल्ड हेरिटेज कन्व्हेन्शन लिस्ट, की ज्या पण वर्ल्डमध्ये हेरिटेज साईट आहेत त्याची कन्व्हेन्शन्स आणि त्याची लिस्ट जी आहे ती युनेस्कोची असते आणि ही एकोणीसशे बहात्तर पासून ही तयार करतात. एक प्रकारे यांचं उद्दिष्ट काय आहे की natural nature conservation nature conservation आणि प्रिझर्वेशन ऑफ प्रॉपर्टी, की प्रिझर्वेशन ज्या पण प्रॉपर्टीज आहेत त्यांचं प्रिझर्वेशन व्हावं, हा याचा मेन या लिस्टचा मेन पर्पज आहे की प्रिझर्वेशन ऑफ कल्चरल प्रॉपर्टी. आणि याच्या अंतर्गत वर्ल्ड हेरिटेज लिस्ट जी आहे एक प्रकारे सादर करतं. आता ही वर्ल्ड हेरिटेज लिस्ट जरी सादर केली तरी त्याला वर्ल्ड हेरिटेज फंड लागतो. ओके, त्याच्यासाठी वर्ल्ड हेरिटेजचं कन्झर्वेशन करण्यासाठी देखील यांच्याकडे वर्ल्ड हेरिटेज फंड असतो. आतापर्यंत ग्लोबली जवळजवळ एक हजार एकशे एकवीस या ज्या आहेत वर्ल्ड हेरिटेज साईट ज्या आहेत मेन्शन केलेल्या आहेत. यांच्या अंतर्गत यांनी बाय मॅन आणि बायोस्फिअर प्रोग्राम हा याचं देखील इम्प्लिमेंटेशन युनेस्कोने केलं होतं. मॅन आणि बायोस्फिअर प्रोग्राम, त्याला मॅप प्रोग्राम असं म्हणतात. हा सायंटिफिक प्रोग्राम होता की वर्ल्डमध्ये नेटवर्क जे आहे बायोस्फिअर रिझर्वचं वाढवण्याचा ह्याचा मेन उद्देश होता. अशा पद्धतीने आपण जे आहे की युनेस्कोची जी आहे न्यूज कव्हर केली. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की case for inclusion of Ladakh in six schedule, की लडाख जे युनियन टेरिटरी आहे त्याचं जे आहे की आता जे स्टेट झालेले आहेत की लडाख जे आहे की सिक्स शेड्यूल मध्ये त्याला एक प्रकारे इन्क्लुजन व्हावं अशी मागणी केली आहे. ही मागणी कशामुळे केलेली आहे की एमपी जे आहेत लडाखचे त्यांनी मागणी केलेली आहे की एक प्रकारे त्यांची लँड, एम्प्लॉयमेंट, कल्चरल आयडेंटिटी ही प्रोटेक्ट व्हावी. आणि आपल्याला माहिती आहे की तीनशे सत्तर हा जो आहे की स्पेशल जो कायदा होता जम्मू काश्मीरचा तो हटवण्यात आला आणि लेह आणि लडाख या जो दोन आहेत ते युनियन टेरिटरीज करण्यात आला आणि त्याच्या अंतर्गत नंतर जी आहे की मागणी सिक्स शेड्यूलसाठी झाली. आता सिक्स शेड्यूल जे आहे ते आर्टिकल तीनशे चौवेचाळीस मध्ये मेन्शन आहे. याच्यामध्ये formation of autonomous administrative divisions म्हणजे एक प्रकारे ऑटोनॉमस डिस्ट्रिक्ट काउन्सिल म्हणजे एक प्रकारे स्वायत्त जिल्हा परिषद जी आहे एक प्रकारे स्वायत्त नेचरमध्ये असते, की जी जिल्हा परिषद असते ती एक स्वायत्त असते, म्हणजे कुणाचाही त्याच्यावर कंट्रोल नसतो, स्वायत्त पद्धतीने असते. आणि त्याच्यामध्ये some legislative, judicial, administrative autonomy म्हणजे स्वायत्तपणा जो असतो त्याला दिलेला असतो, डिसिजन मेकिंगमध्ये स्वायत्तपणा दिलेला असतो. आणि हे ऑलरेडी सिक्स शेड्यूल कोणत्या एरियासाठी, ज्या ट्राईब्स एरिया आहेत त्यांना आसाम, मेघालय, की ज्याच्यामध्ये त्यांचं कल्चर त्यांना माहित आहे, त्यांचे नियम त्यांना माहित आहे, त्याच्यानुसार चालवण्यासाठी त्यांना सिक्स शेड्यूलमध्ये ऍड केलं आहे. की मिझोराम, त्रिपुरा ह्या जे आहेत, हे स्टेट जे आहेत हे ऑलरेडी सिक्स शेड्यूलमध्ये ऍड आहेत. आणि ऑटोनॉमस डिस्ट्रिक्ट काउंटी काउन्सिलचे जे मेंबर्स असतात ते थर्टी मेंबर्स असतात, पाच इयरसाठी यांची जी असते की नेमणूक करण्यात येते. आणि याच्यामध्ये ऑटोनॉमस डिस्ट्रिक्ट काउन्सिलचा रोल काय आहे की ते स्पेशल ऑटोनॉमस डिस्ट्रिक्ट काउन्सिलचे जे लोक आहेत, तर एडीसी आपण म्हणू शकतो की एडीसी जे लोक आहेत याच्यामध्ये ते लॉज, रूल्स, रेग्युलेशन, नियम, कायदे ते स्वतःचे स्वतःच बनवतात. कोणत्या सब्जेक्टवर कोणत्या सब्जेक्टवर ऑटोनॉमस डिस्ट्रिक्ट काउन्सिलला सब्जेक्ट बनवण्याचा अधिकार आहे, तर land, forest, water, agriculture, village council, health, sanitisation याच्या अंतर्गत जे आहे की एक प्रकारे marriage, inheritance, divorce, social customs, म्हणजे त्यांच्या सोशल कस्टमला कोणी हात लावू नये, त्यामुळे ती स्वायत्तपणा जो आहे तो दिलेला आहे. आणि याच्यामध्ये जे आहे की लडाखसाठी कशा पद्धतीने हे सिक्स शेड्यूल मध्ये अंतर्गत करण्याचं म्हणत आहेत, तर लडाख जो आहे एक प्रकारे कॉस्मोपॉलिटन रिजन आहे, सेंचुरीज कल्चरल सेटिंग्स त्याच्यामध्ये आहेत. आणि याच्यामध्ये दोन हजार एकोणीसला एक डिसिजन आला होता नॅशनल कमिशन फॉर शेड्यूल ट्राईबचा की लडाखला पण सिक्स शेड्यूलचा दर्जा देण्यात यावा. की याच्यामध्ये सत्त्याण्णव पर्सेंट जे लोक आहेत ट्रायबल आहेत लडाखमध्ये पण, आणि लेहमध्ये आपल्याला बुद्धिस्ट कल्चरचे लोक जे आहेत ते जास्त सापडतात. आता याच्यामध्ये बघा की लीगल हर्डल्स काय आहेत, फिफ्थ शेड्यूलमध्ये का नको, सिक्स शेड्यूलमध्येच का, की तर constitution is very clear, six schedule is for North East, for tribal areas, in rest of the country fifth schedule. की सिक्स शेड्यूल जे आहे की ते नॉर्थ ईस्टच्या कंट्रीजला लागू आहे आणि रेस्ट ऑफ the कंट्रीजसाठी जे आहे ते सिक्स फिफ्थ शेड्यूल आहे. आणि प्रोव्हिजन जे आहेत, एक्सक्लुझिव्ह जे आहेत की एक प्रकारे अधिकार जे आहेत ते जास्त सिक्स शेड्यूलमध्ये देण्यात आलेले आहेत, त्यामुळे सिक्स शेड्यूलची मागणी केली जाते. आणि याच्यामध्ये एक प्रकारे लडाखच्या कन्झर्वेशनचं प्रिजन व्हावं, कन्झर्वेशन व्हावं, त्याच्यासाठी ही जे आहे की जी मागणी आहे सिक्स शेड्यूलची लडाखची आहे, हे आपण कव्हर केलं. अशा पद्धतीने आज आजच्या आपल्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर झालेल्या आहेत. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया विथ नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज. तोपर्यंत thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to our channel.